सध्या सर्वत्र मीडियावर एक चर्चा सुरू आहे आणि ती म्हणजे जगातील सर्वात मोठी सभा कुणाची? म्हणजेच काय, तर जगातील नाही तर भारतातील सर्वात मोठी सभा कुणाची? मनोज जरांगे पाटील, थलपती विजय की नरेंद्र मोदी? चला तर जाणून घेऊयात आजपर्यंत जगातील आणि भारतातील सर्वात मोठी सभा नेमकं कोणाची आहे, त्याची नोंद नेमकी काय म्हणून झालेली आहे. आता जगातील सर्वात मोठी सभा ही म्हणजेच काय, तर नेमकं कोणत्या स्वरूपानं पाहिल्या जायची, राजकीय की एखाद्या माणसाने घेतलेली सभा, याबद्दल मतमतांतर आहेत. परंतु जगात सगळ्यात जास्त लोक जर कुठल्या ठिकाणी जमतात तर ते म्हणजे कुंभमेळ्याला. विशेषतः प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक या ठिकाणी जे कुंभमेळे होतात त्याला जगभरामध्ये प्रसिद्धी आहे. जगेच त्या ठिकाणची नोंद घेतली जाते. परंतु हे धार्मिक सण असतात, हे धा त्या ठिकाणी लाखो करोडो भाविक जे आहेत ते उपस्थिती नोंदवतात, लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी येतात. दोन हजार तेरा साली प्रयागराज येथे झालेल्या कुंभमेळ्यात लाखोच्या संख्येनं नाही तर करोडोच्या संख्येनं त्या ठिकाणी तीन कोटीपेक्षा जास्त लोक आल्याची नोंद झाली होती. जगातील सर्वात मोठी सभा म्हणून त्याची ओळख आहे. परंतु ही सभा नाही, हा एक धार्मिक कार्यक्रम आहे, त्यामुळं याला सभेमध्ये बोलता येणार नाही. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मधली पहिली राजकीय सभा जी आहे ती विजय थलपती, सध्या विजय थलपती याच्या सभेची सर्वत्र चर्चा सुरू आहे आणि ती म्हणजे विक्रवंडी तामिळनाडू या सभेला सुमारे दोन लाख लोकांची व्यवस्था केलेली होती. त्याहून अधिक लोक त्या ठिकाणी आलेले होते. माध्यमांमध्ये तीन लाखांपेक्षा जास्त गर्दीचा उल्लेख आहे. एवढंच काय तर काही माध्यमांमध्ये या सभेला दहा लाखापर्यंतची गर्दी आहे, परंतु प्रत्यक्ष आकडा हा जवळजवळ दहा लाखाच्या आसपास असल्याची शक्यता वर्तवली जात आहे किंवा ते सांगितल्या जात आहे. टी व्ही के पक्षाची पहिली मोठी ही जनसभा होती जी जी विजय थलपती यांनी घेतलेली होती. या गर्दीचं मुख्य आणि प्रमुख कारण म्हणजे विजय थलपती हे एक अभिनेता आहेत आणि त्यांची लोकप्रियता प्रचंड मोठी आहे आणि त्यातली त्यात त्यांनी राजकारणामध्ये एंट्री केलेली आहे. त्यामुळे या सभेला प्रचंड मोठी गर्दी झालेली होती आणि हिंदी मीडियाने तर विजय थलपती यांची सभा ही फार उचलून धरलेली आहे. त्याच्या पाठोपाठ जर आणखीन कुठल्या सभेची चर्चा होते तर ती म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या सगळ्यात मोठ्या सभेबाबत. उपलब्ध माहितीनुसार दोन हजार बावीसमध्ये गुजरातमध्ये अहमदाबाद इथं झालेला रोड शो त्यांचा आत्तापर्यंत सर्वात मोठा रोड शो होता, ज्याला सभासुद्धा मानलं जाऊ शकतो. रोड शोमध्ये दहा लाखाहून अधिक लोक असल्याचं सांगितलं जातं आणि काही किलोमीटरपर्यंत लांबच्या लांब रांगा लागलेल्या होत्या. डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये हा रोड शो झाला होता, जो विधानसभा निवडणुकीसाठी म्हणजेच काही तास हा रोड शो चाललेला होता. परंतु हा सुद्धा एक राजकीय शो होता आणि सगळ्यात मोठा रोड शो म्हणून त्यावेळेस त्याला भारतामध्ये मान्यता मिळालेली होती. परंतु भारतामध्ये खरंच सगळ्यात मोठी सभा ही नरेंद्र मोदी किंवा विजय थलपतीची आहे का? तर नाही. मनोज जरांगे पाटील यांची चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी जालना जिल्ह्यातील आंतरवली सराटी या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी झालेली महासभा, जी भारतातली सगळ्यात मोठी सभा आहे आपण याला असं म्हणू शकतो. कारण दीडशे एकरचं ग्राउंड होतं, दोन तीनशे एकरची पार्किंग होती, उंच व्यासपीठावर सहाशे ते सातशे भोंगे होते आणि पंधरा फुटाचं जे उंच असं व्यासपीठ होतं आणि त्यामध्ये मोठा एक रोड मॅप केलेला होता आणि प्रचंड गर्दी. ते ग्राउंड जे आहे ते पूर्ण ग्राउंड जे आहे ते रातोरात एकशे सत्तर एकरचं ग्राउंड जे आहे, दीडशे ते एकशे सत्तर एकरच्या आसपास त्या ग्राउंड सांगितलं जात होतं आणि ते ग्राउंड रात्री बारा वाजायच्या आधी म्हणजे सभेच्या आदल्या दिवशीच ते रात्रीच पूर्णपणे फुल झालेलं होतं. गाड्याच्या गाड्या येत होत्या. इकडं अंबडपासून इकडं शहा म्हणजेच गडी फाट्यापर्यंत जवळजवळ तीस ते चाळीस किलोमीटर पन्नास किलोमीटरपर्यंत लोक ग्राउंड फुल भरून सुद्धा सकाळी येतच होते. आता या तिन्ही सभेमध्ये नेमका फरक काय आहे? तर विजय थलपती हे एक ॲक्टर आहेत, नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहेत, ते राजकीय नेते आहेत, ते एका पक्षाचे नेते आहेत. परंतु ज्याच्या घरावर चार पत्र सुद्धा नाहीत, ज्यानं जगातली सगळ्या म्हणजे भारतातली सगळ्यात मोठी सभा आणि किंबहुना जगातलीही असू शकते, परंतु ही सभा जी आहे ती एका गरिबानं, शेतकऱ्याच्या मुलानं घेतलेली होती आणि ही सभा प्रचंड मोठी होती. एकशे सत्तर एकरचं ग्राउंड होतं आणि पार्किंगची दोन चारशे एकरची सुविधा होती, ती सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात. या सभेला करोडोच्या संख्येनं लोक उपस्थित होते. एका अहवालानुसार या या ठिकाणी सव्वा कोटी ते दीड कोटी लोक आलेले होते. दहा ते वीस लाख पाणी बॉटलची व्यवस्था होती. लोकांना पाणी सुद्धा प्यायला नव्हतं. इतकंच काय तर लोक दहा ते पंधरा किलोमीटर लांबून सुद्धा चलत चलत आलेले होते. आणि या सभेचं एक वैशिष्ट्य म्हणजे ही सभा दोन ते तीन वेळेस खुद्द मनोज जरांगे पाटलाला परत एकदा बोलावं लागलं होतं आणि एवढी प्रचंड मोठी सभा झाली होती. ही सभा इतिहासातली अजरामर सभा आहे, कारण की भारतामध्ये एवढी प्रचंड मोठी सभा दुसरी कुठली तेव्हा आतापर्यंत ऐकण्यात आलेली नाही. जरांगे पाटील हे सर्वसामान्य शेतकऱ्याचं, ज्याच्या घरावर चार पत्र नसणारा माणूस आहे आणि त्या माणसानं जगातली भारतातली सगळ्यात मोठी सभा घेऊन दाखवली, ती म्हणजे आंतरवली सराटीमध्ये चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला.